सरकारनं फक्त त्यांचंच ऐकायचंय, देवसुद्धा त्यांना घाबरतो, भुजबळांचा टोला. जरांगेंचं म्हणणं सरकारने ऐकलं पाहिजे. जे सगळे सोयरे आहेत, पत्नीचे आई वडील, त्यांची मुलं यांनाही आरक्षण द्यायला हवं. अशी जी साखळी आहे त्यांनाही द्या. त्यांच्यासोबत जे काम करणारे आहेत त्यांनाही द्या. आपण जरांगेंचं ऐकलं पाहिजे, नाहीतर ते मोर्चा घेऊन येतात, तसं अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी म्हटलेलं आहे. ते म्हणाले की सारखे मंत्री जातात त्यापेक्षा दोन चार बंगले चीफ सेक्रेटरीचं कार्यालय तिथे उभारा, म्हणजे त्यांना सांगितलं की लगेच जी आर काढू, ज्यांना येण्याचा त्रास वाचेल. जरांगेंच्या मनातील अभिनव कल्पना येत असतात, मग मंत्री जातात, त्यापेक्षा आपलेच मंत्री तिथे गेले तर बरं होईल. वाट्याघाट्याचं माहीत नाही, त्यांनी निजामशाहीचं बोलले, मग मराठवाड्याचं तेही मान्य झालं, ओबीसीचंही मान्य. जरांगे पाटील यांनी सरकारला असं कुठेही वेठीस धरलेलं नाही, देवसुद्धा त्यांना घाबरतात. कायदा काय तो तुम्हीच करायचा. जरांगे बोलतील तो त्यांच्या हातात मराठा समाज आहे, त्यांच्या हातात सात ते आठ कोटी आहेत, सरकारलाही ती भीती आहे. निवृत्त न्यायमूर्ती यांचं कार्यालयही काढा तातडीनं. भुजबळ यांचा जामीन रद्द करा. कोण नाराज आहे? आम्ही नाराज नाही. मी जरांगेबाबत केलेली सर्व वक्तव्य मागे घेतो, त्यांच्या अभिनव कल्पना बरोबर आहेत. जरांगेंनी सरकारला वेठीस धरलं नाही तर सरकारने जरांगेला वेठीस धरलंय असं पुढच्या मेळाव्यात मी जरांगेच्या बाजूने भाषण करेन. होय, मी युटर्न घेतलाय. अपात्रतेबाबतचा निर्णयही जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करून घ्या. तुम्ही काही बोला, मी हतबल आहे, असंही ते म्हणाले.
तर मला असं वाटतं की माझी भूमिका अशी आहे की जरांगेचं म्हणणं जे आहे हे सरकारने ऐकलं पाहिजे आणि जे सोयरे आहेत म्हणजे व्याही आहेत, समजा पत्नीच्या आईवडील आहेत, त्यांनासुद्धा आरक्षण दिलं पाहिजे आणि त्या आईवडिलांची जी दुसरं मुला मुलं आहेत, मुली आहेत, त्यांनासुद्धा आरक्षण दिलं पाहिजे आणि त्या मुला मुलींचे जे दुसरे सासू सासरे आहेत त्यांनासुद्धा आरक्षण दिलं पाहिजे आणि त्या सासू सासऱ्यांची जी दुसरी मुलं आहेत त्यांनासुद्धा आरक्षण द्यायला पाहिजे. अशा रीतीने जेवढे म्हणून जे आहेत अशा हे होईल ती साखळी, ते सगळ्यांनाच आरक्षण द्यायला पाहिजे. किंबहुना त्यांच्याबरोबर ज्यांना आरक्षण त्यांच्याबरोबर काम करणारे जे कोण पार्टनर वगैरे असतील ते सुद्धा त्यांच्याबरोबर राहिल्यामुळे ते सुद्धा आरक्षणाला पात्र झालेले असल्यामुळे त्यांनासुद्धा द्यायला पाहिजे. आणि कारण असं आहे की आपण जे आहे की जरांगेंचं ऐकायला पाहिजे आपण, नाहीतर त्या मोर्चा घेऊन येतील, नाहीतर आणखीन काहीतरी करतील. त्यापेक्षा जे आहे ते म्हणतात त्यापेक्षा व्यायाची व्याही, व्यायाची व्याही, व्यायाची व्याही, व्यायाची व्याही असं सगळ्यांना आरक्षण दिलं पाहिजे. मला तर आणखीन एक दुसरी कल्पना आहे की आता हे सारखं सारखं मंत्री वगैरे तिकडे जातात, फार अडचणीचं होतं ते काम. त्यामुळे दोन चार बंगले जे आहेत हे मंत्र्यांचे तिथे ताबडतोब उभारले पाहिजेत. चीफ सेक्रेटरीचं एक ऑफिस तिथे ताबडतोब जे आहे कार्यरत करा. म्हणजे त्यांनी सांगितलं की ताबडतोब मंत्र्यांनी जे आहे जी आरवर सही करायची आणि चीफ सेक्रेटरीने ते देऊन टाकायचे, ताबडतोब जी आर इश्यू करायचं ताबडतोब. त्याच्यामुळे काय अडचण काहीच येणार नाही. बरं, आरक्षणाच्या बाबतीत नाही, पुढे ते हेही सांगतील शेतकऱ्यांच्या बाबतीत हे करा, शिक्षणाच्या बाबतीमध्ये हे करा, विकासाच्या बाबतीमध्ये हे करा. आपल्याला त्यांचं ऐकायला पाहिजे. त्यामुळे जर तिथे जर ह्या शा मंत्र्यांची काही राहण्याची सोय झाली तर जाण्या येण्याचा त्रास वाचेल. आणि जर चीफ सेक्रेटरी जर ऑफिस तिथं आपण जर सुरू केलं तर ताबडतोब चीफ सेक्रेटरीसुद्धा त्याला न्याय देऊ शकतील.
हे तुमचं भाष्य उपरोधिक आहे का खरंच ही नाही नाही ही तुमचे मुळात मनातली खदखद आहे?
नाही, मनापासून आहे.
कारण की मुळात हा प्रश्न उपस्थित तुम्ही थेट उघड भूमिका घेणारे भुजबळ आज एकदम वेगळ्या भूमिकेवर का आले?
आणि मग काय, माझा पाठिंबा आहे त्यांना, द्यायला पाहिजे सगळ्यांना. व्यायचे बाई व्यायचे बाई व्यायचे बाई जे जे कोण असेल ना, ती जेवढी साखळी काढ निघेल तेवढी सग सगळ्यांना द्या. आणि हे सगळं करण्यासाठी जे रोज नवीन नवीन काही ना काहीतरी त्यांच्या मनामध्ये ज्या कल्पना आहेत, अभिनव कल्पना येतात त्यांच्या मनामध्ये, आणि परत सगळे मंत्री तिकडे जाणार. त्यावेळी तिथेच मंत्र्यांची जर राहण्याची सोय करून टाकली आपण आणि तिथेच सेक्रेटरीची सुद्धा राहण्याची सोय केली तर जी आर ताबडतोब निघत जातील. एक नवीन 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 कल्पना ज्या आहेत रोज ज्या जन्माला येतात त्यांच्याकडून ज्या आहेत त्याचा आपण आदर राखला पाहिजे.
Bureau report, S B N Marathi.